आणि या ठिकाणी कार्यक्रमात उपस्थित असलेले सर्व मान्यवर, पदाधिकारी, बंधू भगिनी, आपल्या सर्वांना दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि उमेदचं अभियान जे संपूर्ण महाराष्ट्रभर चालत असते, या उमेद अभियानाची विशेष करून आपल्या वर्धा जिल्ह्यातली चळवळ ही अतिशय मजबूत असून उमेद अभियानाअंतर्गत काम करणाऱ्या सर्व भगिनी या आपल्या बचत गटाच्या माध्यमातून किंवा आपल्या वैयक्तिक माध्यमातून अनेक वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग करण्याचा प्रयत्न करत असतात आणि बऱ्याच प्रमाणात अनेक महिलांना आपल्या यश देखील आलेलं आहे. दिवाळीच्या निमित्तानं दरवर्षी हा फराळी उत्सव होतो आणि ह्या माध्यमातूनही अनेक महिला महिला बचत गटाचे सदस्य आपल्या सर्व सहकाऱ्यांच्या मार्फत वेगवेगळे फराळाचे या ठिकाणी फराळ तयार करतात, फराळाच्या वस्तू तयार करतात आणि बाजारपेठ उपलब्ध व्हावी, एकत्रित कुठंतरी याच्याकरिता जागा मिळावी याकरिता जिल्हा परिषदेच्या ह्या डी आर डी ए विभागामार्फत प्रयत्न केला जातो. यावेळेस निवडलेली जागा ही अतिशय योग्य असून मला पूर्ण विश्वास आहे की ह्या जागेवरून आपला जास्तीत जास्त खप त्या ठिकाणी होईल आणि आपल्या उद्योगाला त्या ठिकाणी चालना मिळेल. हे सर्व करत असताना सर्व सदस्यांना माझी विनंती आहे की आपण आपल्या ज्या वस्तू तयार करतो त्या बाजारपेठेमध्ये टिकल्या पाहिजे, याच्याकरिता त्या गुणात्मक तसंच स्पर्धात्मक पद्धतीनं अतिशय उत्कृष्ट व्हावा, जेणेकरून जी येणारी पब्लिक आहे, येणारे नागरिक आहे, त्यांनी प्राधान्यानं खरेदी करताना त्या गोष्टीला आपल्याला त्या ठिकाणी पसंती दिली पाहिजे. आज या ठिकाणी तयार केलेल्या आणि ज्या ज्या भगिनींनी ज्या ज्या वस्तू तयार केल्या त्यातल्या अनेक वस्तू ह्या अतिशय चांगल्या आहेत. मग आपली सुरुवात चांगली व्हावी याच्याकरिता मी प्रत्येक स्टॉलवरच्या वस्तू आज मी स्वतः तर खरेदी करणार आहे, परंतु मी ज्या सूचना दिल्या त्याचं देखील आपण निश्चितपणे पालन कराल अशी अपेक्षा आपल्याकडनं बाळगतो. भविष्यात देखील आता जरी हा दिवाळीचा काळ असल्यामुळे आपण फराळाच्या माध्यमातून या ठिकाणी उद्योग उभा करण्याचा प्रयत्न केला. मला अजूनही आठवते की मागच्या वर्षी अचानकपणे आदरणीय दत्ता मेघे साहेबांच्या वैद्यकीय महाविद्यालयाला एका उत्सवाकरिता अकरा हजार दिवे तात्काळ हवे होते. मी जिल्हा परिषदला विचारणा केली की असा एखादा महिला बचत गट आहे का की जी लवकरात लवकर अकरा हजार दिवे त्या ठिकाणी देतील. तर सेलूचा आमचा एक महिला बचत गट निघाला आणि विशेष करून त्याच्यामध्ये कुंभार समाजातल्या जास्तीत जास्त महिला आहेत. त्यांनी तात्काळ फक्त एक आठवड्याच्या आतमध्ये त्या ठिकाणी अकरा हजार दिवे उपलब्ध करून दिले होते. त्यांना दरवर्षी त्या पद्धतीची ऑर्डर मिळावी असा देखील प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी करतोय. त्याच्यामुळे वेगवेगळे नाविन्यपूर्ण उपक्रम करून ज्याची बाजारपेठेमध्ये गरज आहे अशा पद्धतीचा विचार करून, असं नियोजन करून आपण जर का त्या पद्धतीच्या वस्तू तयार केल्या आणि त्याची गुणवत्ता टिकवली, त्याच पद्धतीनं गुणवत्तेसोबतच बाजारपेठेमध्ये आपण प्राइस कॉम्पिटिशन याचा देखील म्हणजे त्याचा रेट याची देखील स्पर्धा त्या ठिकाणी करू शकलो पाहिजे. याची काळजी आपण जर का घेतली तर निश्चितपणे आपण तयार केलेल्या वस्तूंना मोठ्या प्रमाणात मागणी त्या ठिकाणी नागरिकांकडून राहील. पुन्हा एकदा सहभागी झालेल्या सर्व महिला बचत गटाच्या समस्त भगिनींना मी मनापासून अभिनंदन करतो आणि या दिवाळी फराळी महोत्सवाकरता मनपूर्वक शुभेच्छा देऊन मी माझे दोन शब्द संपवितो. धन्यवाद.